Hello everyone, good morning. मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police bharti आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कमेंट सेक्शनमध्ये सांगाल, मग आपण सेशनला लगेच स्टार्ट करूयात. आपल्याकडे इतका वेळ नाही आहे, आता अर्धा तासाच आपण सेशन कंडक्ट करणार आहोत. जसा वेळ मिळाला तसं सेशन आपण घेतोय. आज तुमचे जो कोणी फ्रेंड असतात त्यांना एकदा चॅनलची लिंक शेअर करा, म्हणजे त्यांनाही समजेल आपलं सेशन जे आहे ते सुरू झालंय. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर ऐकू येतोय का एकदा कमेंट सेक्शनमध्ये सांगाल. माझा ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहे का, म्हणजे आपण सेशनला स्टार्ट करूयात. बाकीच्यांना पण इन्व्हाइट करा तुमच्यासोबत जे असतात नेहमी त्यांना. 10,000 प्लस प्रश्नांची सिरीज आपण गणित बुद्धिमत्ताची दिवस 36वा आहे, 36वा दिवस आहे. रोज 11 वाजता टाइम अजून तसाच आहे. ॲक्च्युली मी <laughs> तुम्ही म्हणताल 11चा टाइम आहे, 10:30ला घेतात आणि आज तर 11 किती 10:45ला स्टार्ट केलाय किंवा 10:40ला स्टार्ट केलाय. आज टाइम खूप फास्ट निघून जातोय, मलाही कळालं नाहीये. रोज 10:30ला असतं ॲक्च्युली सेशन हे आणि 10:30लाच असेल. क्लिअर आहे? ठीक आहे, चला. गुड मॉर्निंग विनय, नेहा, प्रेम, श्याम. चला जाऊयात पहिल्या क्वेश्चनकडे आपण. आपल्याकडे बघा पोलीस भरतीसाठी मिशन वर्दी नावाची पण एक बॅच आहे जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बघता येईल, लाईव्ह पण बघता येईल तुम्ही आत्ता जॉईन केली तर. मराठी, GS, अंकगणित, बुद्धिमत्ता हे तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. 999 इतकी ही फी आहे या बॅचची. ठीक आहे, ऑफलाईन ऑनलाईन बोथ क्लासेस आपल्याकडे अवेलेबल आहे. चला वेळ वाया न घालवता स्टार्ट करूयात क्वेश्चनला. 2019, 2013, 18ला विचारला गेलेला प्रश्न आहे. एक गोगलगाय 21 मीटर खोल असलेल्या विहिरीच्या तळापासून विहिरीची भिंत चढायला सुरुवात करते. एका दिवसात ती 6 मीटर चढते तर 3 मीटर खाली उतरते, तर विहिरीच्या बाहेर येण्यास तिला किती दिवस लागतील सांगा. <clears throat> काय किती वेळ लागेल तिला विहिरीतून बाहेर यायला? चला फटाफट उत्तर द्यायचे सर्वांनी. <clears throat> याचा अर्थ काय, ती एका दिवसात किती चढतीये? 6. ओके, नाही, शेवटचा डायरेक्ट काउंट करायचा, त्याच्यातून नाही. बघा ती बघा एक गोगलगाय 21 मीटर खोल विहिरीच्या तळामध्ये ती भिंत चढायला सुरुवात करते. एका दिवसात ती 6 मीटर तर चढते तर 3 मीटर खाली उतरते. म्हणजे याचा अर्थ काय, एका दिवसामध्ये बघा ती किती दिवस चढते, एका दिवसात ती चढते किती, 3च चढते. बघा ना इथे बघा, इथे 6 मीटर समजा ती चढली आहे तर ती 3 मीटर खाली पण उतरतीये.
6 मीटर वर चढते, 3 मीटर खाली उतरते, म्हणजे ती एका दिवसात फक्त किती 3 मीटर चढली. तर दुसऱ्या दिवसामध्ये किती 3 मीटर चढली, तिसऱ्या दिवसामध्ये किती चढली 3 मीटर चढली, चौथ्या दिवसामध्ये किती चढली 3 मीटर चढली. 3 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, म्हणजे झाले 21. कितव्या दिवसात 1 2 3 4 5 6 7, तुम्हाला 7 दिवस मिळाले. पाचवा दिवस, हा सहावा दिवस आणि हा सातवा दिवस. क्लिअर आहे? ऑप्शन नंबर 1 समजतंय का? चला पटकन सांगा. येस, 7 मीटर हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. Good morning. Okay, now next one. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न, एका स्त्रीची ओळख करून देताना स्वाती म्हणते की ती माझ्या नंदेच्या भावाच्या मुलीची आई आहे. तर स्वातीच्या त्या मुलीशी, एक मिनिट क्वेश्चन सांगते. स्त्रीशी, एका स्त्रीची ओळख करून देताना स्वाती म्हणते ती माझ्या नंदेच्या भावाच्या मुलीची आई आहे. तर स्वातीचे त्या स्त्रीशी काय नाते असेल? जाऊ, स्वतः, बहीण, वहिनी. बी स्वतः. Okay, very good. बघा, ज्या स्त्रीची ओळख करून देते स्वाती ती म्हणते काय, ही माझ्या नंदेच्या भावाच्या, माझ्यापासून सुरुवात करायची. बघा, माझी नणंद असायला, बघा ही झाली डिरेक्ट नणंद. नंदेचा भाऊ म्हणजे तिचा काय हजबंड झाला. नंदेचा भाऊ म्हणजे तिचा हजबंड झाला. माझ्या नंदेच्या भावाच्या मुलीच्या आईच्या, म्हणजे नंदेच्या भावाची मुलगी म्हणजे हिची सुद्धा मुलगी झाली. मुलीची आई म्हणजे ही स्वतः झाली. तर ते स्वातीचं रिलेशन काय, तर स्वाती स्वतःबद्दल सांगते. खूप छान क्वेश्चन आहे. ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. क्लिअर आहे? समजलं का? पटकन सांगा. येस, त्या दोघी नणंद भाऊज आहे. कोण तरी ही नणंद आहे बघा, जी स्त्रीची ओळख करून देते ती नणंद भाऊजाई असं काही नाहीये. ऐका, जी स्वाती म्हणते माझ्यापासून स्टार्ट करते आणि ती ज्या व्यक्तीच्या स्त्रीचं म्हणजे ती ज्या स्त्रीची ओळख करून देते ना, ती स्वतःचीच ओळख करून देते. समजताय? नंदेची वगैरे ओळख करून देत नाहीये. ओके ना, नणंद भाऊजाईचे नातं आपल्याला इथं सांगायचंय. आपल्याला सांगायचं तर स्वातीचे त्या स्त्रीशी नातं काय आहे, तर स्वाती ती स्वतःच आहे. ओके, हा नागपूर 2011, नागपूर 18 आणि इथे बघा अकोलेला SRPF 18 गट क्रमांक 18 शिपाई 2019 ला विचारलेला प्रश्न आहे. नेक्स्ट.
चला, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. डेली 10:30ला आपण सेशन घेतो. आज 11:40ला 10:40ला आपण हे सेशन सुरू केलंय आणि आपण अर्धा तासच पुढे कंटिन्यू करून एंड करणार आहे. बघा, एका शेतामध्ये 20 कोंबड्या, 15 गाई, काही गुराखी उभ्या आहेत. सर्वांच्या पायांची एकत्रित संख्या ही सर्वांच्या डोक्यांच्या संख्येपेक्षा 70ने जास्त आहे. तर तिथे किती गुराखी उभे असतील? बाय ऑप्शन करा, फटाफट फटाफट क्लिअर होऊन जाईल. इक्वेशन केलं तरी होऊन जाईल, असं काही नाहीये, पण बाय ऑप्शन पटकन होईल. त्याच्यामध्ये गुराख्यांची संख्या तुम्हाला कन्सिडर करायची. सपोज मी गुराखी 5 पकडले, बघा कंडिशन काय, जर मग 20 कोंबड्या असतील तर या 20 कोंबड्यांना पाय किती असणार आहेत? बघा पायांची संख्या, प्राणी किंवा आपण म्हणूयात, जाऊ द्यात, चला कोंबड्या पकडूयात. या 20 कोंबड्या त्यांना पाय 2 असतील, गाई 15 आहेत, पाय 4 असतील. गुराखी किती आहेत? गुराखी आपल्याला माहिती आहेत का? गुराखी माहित आहेत, मी ऑप्शन मधून पकडते. 5 आहेत पहिल्यांदा, त्यांना 2 पाय आहेत. ठीक आहे, या पायांची संख्या करते बघा, 20 दुने 40, 15 चौक 60 आणि 5 दुने 10. सुरुवातीला मी 5 टाकून बघितलंय, तर यांच्या पायांची संख्या येते 110. ओके, आणि मला विचारलं काय, या एकत्रित संख्या ही सर्वांच्या डोक्यांच्या संख्येपेक्षा 70 ने जास्त आहे. यांची डोक्यांची संख्या बघा इथं आहेत, हे जेवढे प्राणी असतील त्यांना एकच डोका असेल ना की कोणाला 2 डोके असतील किंवा 3 डोके असतील. प्रत्येक जरी प्राणी गाय असेल, त्यानंतर गुराखी असेल किंवा कोंबडी असेल, त्यांना एक एकच डोकं असणार. शिर किती असेल? एकच असेल. मग यांची संख्या इथे 15 20 आणि हे 50 झाले, बरोबर ना? थांबा एक मिनिट, 20 15 आणि किती टोटल 5 आहेत. सो 20 30 40, 40 झाले, 40. तर इथे 40 वजा करूयात आपण, 70 ने जास्त, बघा तुम्हाला मिळून जाईल 70. ठीक आहे, 70 आणि 40 किती झाले? 110. म्हणजे ऑप्शन नंबर 1 is correct. कळतंय ना? हे काय आहेत? हे डोके आहेत. आणि तुम्हाला कंडिशन काय सांगितली तर तिथे बघा सर्वांच्या पायांची एकत्रित संख्या ही सर्वांच्या डोक्यांपेक्षा 70 ने जास्त. तर बघा ही डोक्यांपेक्षा 70 ने जास्त काय आहे? पायांची संख्या 110 आहे टोटल. क्लिअर आहे? 5 उत्तर आहे, 8 नाही. समजून घ्या व्यवस्थित, समजलंय का? आणि मी तुम्हाला बाय ऑप्शन सांगितलं हा प्रश्न. चला पटकन सांगा आणि आपण मग पुढे जाऊयात. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. डेली सेशन आपले होत असतात आणि याच्यामधलेच प्रश्न तुम्हाला फ्युचरमध्ये विचारले जातील किंवा हा डेटा सारखा नसेल तर बघा वर्ब जे आहे म्हणजे शब्द जे आहेत ते सारखे असतील पण नंबर वेगळे असतील किंवा नंबर सारखे असतील, काहीतरी वेगळी नावं टाकली असतील, ऑप्शन पण इव्हन काही ठिकाणी सारखे असतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न नेक्स्ट. एका मैदानावरती 11 स्पर्धक उपस्थित आहेत. प्रत्येक स्पर्धक राहिलेल्या प्रत्येक खेळाडूशी फक्त एकदा हस्तांदोलन आधारित क्वेश्चन. तर आपण मी मागच्या सेशनमध्ये हस्तांदोलनावरती काही घेतलं नाहीये. ऍक्च्युली हा हस्तांदोलनाचा क्वेश्चन जो आहे तो कशात येतो माहिती आहे? नंबर सिस्टीम मध्ये येतो. नंबर सिस्टीम ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं ना, नंबर सिस्टीम संख्या संख्याचं बेसिक लेक्चर ज्याच्यामध्ये सांगितलं संख्यांची ओळख, हे ते ते कोणत्या काउंटिंग कसं करायचं आहे ते वगैरे. ठीक आहे. तर काही ठिकाणी n in bracket n plus 1 करून डिवाइड बाय 2 करतो, तर या ठिकाणी फक्त वेगळं करायचं आहे, n minus 1 करायचं आहे, n in bracket n minus 1 upon 2 करायचं, that's it. हे आपला फॉर्म्युला आहे याच्यामध्ये, सोपा आहे. मग काय करणार आपण, 11 आहेत, 11 मधून मायनस 10 करा, म्हणजेच काय, मी 10 करण्यापेक्षा मल्टिप्लाय बाय लगेच करेन, 10च्या अर्धा करून घेईल 5, 11 5 55, माझं उत्तर असेल ऑप्शन नंबर 4. फॉर्म्युला मी जो काही शॉर्टकट मारायला सांगते तुम्हाला माहीत असेल ना आता बऱ्यापैकी सगळ्यांना. काय म्हटलं, जर 11 गुणिले मी 11 मधून 1 वजा करून 10 घेते आणि डिवाइड बाय 2 करायचे मला, तर बेटर आहे की मी याचे अर्धेच करून डिरेक्टली इथं मांडेल. मग कमी वेळामध्ये लवकर प्रश्नाचं उत्तर कमी स्टेप्स मांडून, माइंडमध्ये फॉर्म्युला पाहिजे आणि हातामध्ये कॅल्क्युलेशन पाहिजे, बस. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न बघा. संजयचे घड्याळ दर तासाला 1.5 मिनिटे पुढे जात आहे. आज सकाळी 10 वाजता त्याने घड्याळ बरोबर लावलाय, दुपारी 12 वाजता घड्याळात किती वाजतील? BSF ला विचारलेला क्वेश्चन आहे, कोल्हापूर 2014 ला विचारलाय. सांगा, एकदम सोपा. 1.5 मिनिटे पुढे जात आहे, मला सांगा 1.5 मिनिटे म्हणजे तुम्हाला काढायचे असेल तर 1.5 मिनिटाला आधी करून घ्या 1 मिनिट 30 सेकंद. ओके, मग याला कन्वर्ट केले तर हे 60, 1 मिनिट म्हणजे सिमिलरली किती, 60 सेकंड. हे 60 आणि हे 30, 60, 70, 80, 90, 90 सेकंड, बरोबर आहे का? 1.5 मिनिटे म्हणजे 90 सेकंड. चला करा पटापट सॉल्व, तुम्ही करा आणि मग मी सांगतेच तुम्हाला. 1 तास 15 मिनिट, राईट, व्हेरी गुड. बघा वेळ किती झाली तुम्हाला विचारले. पहिल्यांदा मी काय केलं, 1.5 मिनिटं पुढे जात आहे, तर मी काय केलं, या 1.5 मिनिटाला आधी सेकंड्स मध्ये कन्वर्ट करून घेतलं, फर्स्ट स्टेप. सेकंड, सकाळी 10 वाजता त्याने घड्याळ लावलंय आणि परवा 12 वाजता, मग सकाळी 10 पासून बघा, आज सकाळी 10 पासून आज उद्या सकाळी 10 पर्यंत, आजचे सकाळचे 10, रात्रीचे 10, पुन्हा उद्या सकाळचे 10, 24 तास होतात. मग हे बघा उद्याचे 10 आहेत सकाळचे, आता उद्याचे सकाळचे 10 ते परवाचे सकाळचे 10, 24 तास झाले. पण आपल्याला 12 पर्यंत काढायचे, 12 पर्यंत म्हणजे ते 2 तास एक्स्ट्रा आहेत, तर किती किती 48 आणि हे प्लस 2 करा इथे, 48 49 50, सो टोटल 50 तास झाले. मग 50 तासाला मल्टिप्लाय बाय आपण काय करू, 50 गुणिले 90 करू, म्हणजे 50 तासाला 90 सेकंडने किती पुढे जात आहे, किती सेकंड्स पुढे जात आहे. तो सेकंड्स पुढे जात आहे बघा, 0 0 2 0 लावून घेतले मी इथं, हा 0 हा 0, 9 5 45 म्हणजे 4500 सेकंड्स ते पुढे गेला. किती, 4500 सेकंड्स. मला याला मिनिटमध्ये कन्वर्ट करायचं आहे, सो मी 60 करेन डिवाइड बाय, हा 0 0 कॅन्सल केला, 6 6 7 42, 7चा भाग लागला, 42 3 बाकी राहिली, 6 पंचे 30 राहिले, 75, 75 मिनिट्स आले. हे 75 मिनिट्स कन्वर्ट करा तासामध्ये, किती? 1 तास 15 मिनिट. 60 मध्ये बघा इथून मायनस केले तर तुम्हाला मिळतील एक्स्ट्रा किती आहेत? 15 मिनिट आहेत. हे 15 एक्स्ट्रा मिनिट आहेत, म्हणजे 1 तास 15 मिनिट. मग किती? 12 वाजता पुढे 1 तास 15 मिनिट ऍड केले तर 1 वाजून 15 मिनिट आहे. सिम्पल, ऑप्शन नंबर 2. आता किती जणांना नाही समजलं सांगा. श्रीकांत good morning. कळालंय का? बघा मी काय केलं इथं, मी हे काउंट केलं जे तुम्ही ओरली करू शकता, राईट आहे. तासांची संख्या मोजणं हे तुम्ही ओरली करू शकता. एवढं केलंय. इथे काय केलंय मी, आधी 1.5 मिनिटाला सेकंड्समध्ये कन्वर्ट करून घेतलं, ठीक आहे. आणि मग नंतर तास आहेत बघा, हे तास आहेत टोटल आणि हे सेकंड्स आहेत. 1.5 मिनिटं, हा 1.5 मिनिट आहे. यांचा गुणाकार केला, सेकंड्समध्ये कन्वर्ट केलं, 60ला डिवाइड करून 60ने डिवाइड केलं तर मला टोटल मिनिटमध्ये काढता आलं. ते मिनिटमध्ये काढून मी पुढे काय केलं त्याच्यामध्ये की इथं 75 मिनिट जे माझे येतात मग ते 75 भाग जातोय, ते 75 मिनिट म्हणजे 12 मध्ये मी 75 मिनिटाला तासात कन्वर्ट करायचं झालं तर मी पुन्हा 60ने डिवाइड करेन. तो मला 60 मिनिट्स म्हणजे किती, 1 तास मिळतोय. ओके, 1 तास आणि पुढे 15 मिनिट शिल्लक राहतात, मग ते पुढे मी लावून देईल त्याच्यामध्ये. नेक्स्ट वन, पुढचा प्रश्न. एका 15 मुलींच्या गटात 7 मुली हिंदी बोलतात, 8 मुली इंग्लिश बोलतात, तर दोन्ही भाषा येणाऱ्या मुलींची संख्या 3 आहे, तर दोन्ही भाषा बोलू शकणाऱ्या मुलींची संख्या किती? चला सांगा, चला पटापट पटापट उत्तर द्या, बघूयात किती जण करेक्ट आन्सर देतात. Good morning Vicky, good morning. चला <clears throat> तर या प्रश्नाचं उत्तर द्या. <clears throat> 15 मुलींच्या गटामध्ये 7 मुली हिंदी बोलतात, 2 भाषा आहेत बघा, हिंदी आहे आणि दुसरी म्हणजे इंग्रजी आहे. आता 15 मुली आहेत ना टोटल, 15 मुलींपैकी बघा दोन्ही भाषा न येणारी मुलींची संख्या 3 आहे, म्हणजे 12 भाषा येते, त्यातली कोणती ही हिंदी किंवा इंग्रजी असू शकते. ओके, तर तुम्हाला काय सांगितलंय तर दोन्ही भाषा बोलू शकणाऱ्या मुलींची संख्या किती? मग 7 आपल्याला या सर्कल मधली बेरीज 7 आली पाहिजे, इथं आणि इथं अंक, तर त्याला वेल डिस्ट्रीब्यूट करायचंय बघा. आणि 8 मुलींची भाषा बघा ही इंग्लिश बोलतात, तर ते 8 इक्वली डिस्ट्रीब्यूट करायचे. समजा आपण बघा कसे करताल इक्वली डिस्ट्रीब्यूट, किती राहतात? 3 जे आहेत त्या त्यांना काहीच भाषा बोलता येत नाहीये. मग इथं समजा आपण इथे 5 घेऊ, इथे 3 घेतले तर इथे 4 घेऊ शकतो. बघा आपल्याला विचारलंय काय, भाषा बोलू शकणाऱ्या मुलींची संख्या किती? तर ऑब्व्हियसली कोणत्या भाषा, तर दोन्ही भाषा, तर 3 आहे बघा ऑप्शन नंबर 3. मला इक्वली डिस्ट्रीब्यूट करता येतात. इथे 4 आणि 3 7 दाखवतात हिंदी बोलताना आणि 5 आणि 3 8 इंग्रजी बोलताना दाखवत येतात. म्हणजे किती हे टोटल झाली यांची बेरीज 12 झाली, 12 बेरीज आली पाहिजे दोघांची, कळतंय? आणि 3 जे आहेत त्यांना कोणतीच भाषा येत नाही, म्हणजे 3 तर आधी तुम्ही मायनस करता. क्लिअर आहे? Yes, very good. So तुम्हाला ऑप्शनमध्ये टाकून बघायचं काय ते याच्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, नेक्स्ट. आता हा काय सिटिंग अरेंजमेंटचा क्वेश्चन आहे, चौरसाकृती सिटिंग अरेंजमेंट. चला उत्तर सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा, थोडासा टाइम घ्यायला लागेल तुम्हाला. 15 मिनिट झालेले आहेत बघा, 15-20 मिनिट झाले सेशनला, 10 मिनिट राहिलेत. क्विक कराल तर पटापट पटापट आपण हे प्रश्न सॉल्व्ह करूया. ओके, सॉरी, इकडे घ्यायला नको आहे, इकडे तुमचा क्वेश्चन आहे बघा. सॉरी, काय उत्तर येईल? सॉल्व्ह केले का बघा पटापट, चला घेऊयात. Good morning Ranganath. Reply नाही दिला तर बघा मेसेजवर मेसेज करतात मुलं. ठीक आहे, गुड मॉर्निंग. चला करूयात स्टार्ट. प्रश्न असा आहे की चौरसाचे शिरोबिंदू म्हणजे काय, हे कॉर्नर्स आहेत. या कॉर्नर्सवर बघा बाजू या हे कॉर्नर 4 आहेत आणि ह्या बाजू आहेत, या बाजू म्हणजे साइड्स आहेत, त्याच्यावरती 8 जण बसलेत, म्हणजे 4 बाजूंवर आणि 4 कॉर्नर्सवर बसलेत. ठीक आहे, व्यवस्थित बघा.
आणि ते कुठे तोंड करून आहेत? केंद्राच्या शिरो बघा सेंटरकडे तोंड करून आहेत, केंद्राकडे तोंड करून आहेत. अजय जो प्रियाच्या विरुद्ध बाजूस बसलाय. बघा पहिल्यांदा मी अजय पासून स्टार्ट करते. मला नाही माहिती अजय कॉर्नरवर आहे की कुठं आहे, काही फरक पडत नाहीये, कारण ते सगळेजण सेंटरकडे तोंड करून आहेत तर कुठेही अजयला घेऊ शकतो. अजय जो प्रियाच्या विरुद्ध बाजूस आहे, म्हणजे प्रियाच्या विरुद्ध बाजू म्हणजे त्याच्या समोर आहे. ओके, पुढे आणि राजूच्या बाजूला बसलाय. आता याच्यात दोन पॉसिबिलिटी येतील बघा. दोन पॉसिबिलिटी काय असतील, थोडंसं मूव्ह करते म्हणजे मला त्या साईडला मांडता येईल. कोणत्या बाजूचं हे नाही सांगितलं ना, म्हणून मी अजून एक पॉसिबिलिटी घेते. बघा इथं बघा, अजय जो प्रियाच्या विरुद्ध बाजूस आहे आणि राजूच्या बाजूला बसला आहे. राजू मी इकडे घेते एकदा आणि एका बाजूला इकडे डावीकडे घेते, डिपेंड ऑन राजूची पोझिशन. बघूयात, नैना व सौरभ समोरासमोर आहेत. अजय नैनाच्या उजव्या बाजूला आहे. ठीक आहे, अजय जो आहे तो नैनाच्या उजव्या बाजूला. आता मला इथे घेता येत नाही, पुढे वाचून कळतंय की अजय जो आहे तो नैनाच्या उजव्या बाजूला आहे. मग नयना इथे घेतली तर तिची उजवी बाजू अजय इथे दाखवत आहे, तो इथं नाही दाखवत आहे. इथे नैना घ्यावी लागेल तर तो डाव्या बाजूला येईल. ठीक आहे, ती पॉसिबिलिटी कॅन्सल. पुढे नैना सौरभ समोरासमोर आहे. बघा नैना व सौरभ समोरासमोर आहे, मग इथे सौरभ येईल. नेक्स्ट, अजय नैनाच्या उजव्या बाजूस आहे. ठीक आहे, झालंय ते. उर्मिला जी प्रियाच्या उजव्या बाजूस आहे, उर्मिला जी प्रियाच्या उजव्या बाजूस इथे येईल उर्मिला. अगदी तिच्या समोर राजू बसलाय, हिच्या समोर राजू आहे दिसतोय आपल्याला तिथे राजू. संजय व शोभा समोरासमोर आहे. आता राहिली जागा इथे संजय शोभा, पण कोण कोणत्या बाजूला आहे ते आपल्याला माहित नाही. बघा संजय आणि शोभा, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, वरती कोणता पॉइंट राहिलाय का बघा. राजूच्या बाजूला आहे नैना व सौरभ समोरासमोर आहेत, अजय नैनाच्या उजव्या बाजूला आहे, उर्मिला व प्रियाच्या उजव्या बाजूला आहे उर्मिला ही, अगदी तिच्यासमोर राजू बसलाय. संजय व शोभा समोरासमोर आहेत, परंतु शोभा राजूच्या, ओके, राजूच्या बाजूस नाही, म्हणजे शोभा इथे नाही तर शोभा इथे येईल. आणि मग शोभा आणि तुम्ही कोण घेऊ शकता समोरासमोर, जो कोणी व्यक्ती सांगितला होता तो कोण होता, नाव पण विसरली मी आता. ठीक आहे, संजय, तर संजय इथे येईल, कारण इथे कंडिशन काय सांगितली नंतरची की शोभा राजूच्या बाजूला नाही, म्हणून शोभा इकडे तर संजय इकडे येईल. आपल्याला प्रश्न काय विचारलाय, शोभा व अजय यांच्यामध्ये कोण आहे, तर शोभा आणि अजयच्या मध्ये मला नैना दिसतीये, सो ऑप्शन नंबर 4 उत्तर आहे. किती जणांनी 4 उत्तर दिलंय? अरे नाही, तुमचं उत्तर बघा व्यवस्थित द्या. गुड मॉर्निंग नंदू. चला, काय एक उत्तर आहे का बघा, नीट बघा आता व्यवस्थित. उत्तर काय आलं, 4 मिळालं. प्रश्न मोठा आहे पण फार सोपा आहे. कंडिशन्स काही एवढ्या अवघड नाही आहेत, कारण सगळे जे आहेत ते तोंड कुठे करून आहेत, सेंटरकडे फेस करून आहेत, त्याच्यामुळे कंडिशन्स इतक्या तर अवघड नाही आहेत.
क्लिअर आहे ना? समजलंय? चला पुढे जाऊयात. वाटलं तर नसेल कळालं तर मागे जाऊन पुन्हा एकदा बघा सेशन. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. दुपारी 3 वाजून समथिंग काहीतरी टाइम दिलाय बघा, आता याचं उत्तर द्या. चला सांगा याचं उत्तर काय, काय आन्सर येईल? ओके, ए उत्तर आहे. ठीक आहे, बघूयात आपण. बघा 3 वाजून 45 मिनिटांनी सुरू झालेला चित्रपट 2.5 तासांनी संपला, तर म्हणजे तो किती वाजता संपला असं विचारलंय. तर 3 वाजून 45 मिनिटांनी तो काय झालाय, सुरू झालाय. लक्षात ठेवा. 2.5 तास संपले म्हणजे किती, 2 वाजून 30 मिनिट नाही, 2 तास 30 मिनिट. जर याच्यामध्ये तुम्ही ऍड केलं तर बघा हे 2 तास, आपण एक काम करूया, हे 2 तास 2.5 तास म्हणजे 2 तास 30 मिनिट आहे, तर किती होतील बघा. याच्यामध्ये जर 30 आपण समजा 2 मी ऍड केले तर इथं 30 पण ऍड करते बघा, मिनिटामध्ये मिनिट ऍड करू बस, बाकी तासामध्ये तास ऍड करूयात. ठीक आहे, हे 3 आहे, त्याच्यामध्ये 2 ऍड केले तर 5 तास झाले. ओके, आणि हे 45 अधिक जर 30 केले तर किती येतात, 5 आणि हे किती 4 आणि 3 7 आले, 75. हे 75 ला डिवाइड बाय 60 केले तर तुम्हाला किती मिळेल, 1 तास किती मिळते वरती 60 70 आणि 5 75 म्हणजे 15 मिनिटे. सो या 3 तासामध्ये फक्त ऍड करा किती, ते 2 तास पकडा, ते किती झाले 5 झाले, आणि प्लस हा 1 तास 15 मिनिट म्हणजे 1 तास 15 मिनिट म्हणजे किती, 3 2 5 आणि 1 6, 6 वाजून 15 मिनिट तुमचं उत्तर असायला पाहिजे. सो ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे का? एक उत्तर आहे. कळालं ना मी काय केलं? एकदम साध्या सोप्या पद्धतीने सांगते तुम्हाला मी की आपल्याला ऍड करताना काय करायचंय, या 3:45 मध्ये फक्त ऍड करायचं आपल्याला किती, 2 तास 30 मिनिट आहे. म्हणजे हा 5 इथे आला, 4 आणि 3 7 ते 7 इथे पॉईंट दिला आता, आणि इथं जर 1 पुढे किती 7, तर इथे 5च होत आहे. हा 5 तास जर झालाय त्याच्या पुढे 75 म्हणजे किती मिनिट आहेत, 1 तास 15 मिनिट, म्हणजे इथं फक्त 1 ऍड करा आणि वरती फक्त 15 मिनिट लावा, म्हणजे 6 वाजून 15 मिनिट. कळालंय का? बोला पटकन, चला सोप्या पद्धतीने सांगितलं एकदम. 6 वाजून 15 मिनिट. आता ह्यात काही अवघड असं नव्हतं. चला पुढचा प्रश्न बघूयात नेक्स्ट.
बघा हा एक प्रश्न आहे. किती वेळ झाला सेशन स्टार्ट होऊन सांगा फटाफट. चला दुसरं सेशन पण आहे आपल्या इथे. राहुलचे आजचे वय त्याच्या वडिलांच्या वयाच्या 1/3 आहे. राहुलच्या आईचे वय त्याच्या वडिलांच्या वयाच्या 5 वर्षांनी कमी आहे. राहुलचे आजचे वय 13 वर्ष असल्यास त्याच्या आईचे राहुलच्या जन्मावेळी वय किती होते? बघा I think हा क्वेश्चन झालाय मागे सुद्धा, सोपा प्रश्न आहे. इथं आपल्याला राहुलचं वय दिलेलं आहे. राहुल त्याच्या वडिलांच्या 1/3 आहे, म्हणजे जर तो इथं 1 असेल तर त्याचे वडील 3 आहेत, म्हणजे 13 एके 13, तर 13 त्रिक किती झाले 39, म्हणजे 39 वर्ष वय वडिलांचं आहे, वडील आहेत. कळतंय? जर राहुलचं वय 13 आहे, हा राहुल आहे, राहुल त्याच्या वडिलांच्या रेशोमध्ये 1:3 रेशो दाखवतोय. सो 13 एके 13, त्याचं वय जर 13 असेल ते 13 त्रिक 39 त्याच्या वडिलांचं वय असेल. आणि त्याची आई जी आहे ती आई वडिलांपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, म्हणजे 34 वर्ष आईचं वय आहे. ओके, आणि राहुलच्या जन्मावेळी अजून किती वय होतं असं विचारलंय. आईचं वय 34 वर्ष आहे, राहुल अख्खा 13 वर्षाचा आहे आत्ता. सो त्याच्यात 34 मधून 13 जर वजा केले तर इथं तुम्हाला 1, 2 मधून 1, 3 मधून 1 गेला 2, तो 21 वर्षाची आई असेल. 13 वर्षापूर्वी जेव्हा राहुलचा जन्म झाला तेव्हा आई 21 वर्षाची असेल. ओके, म्हणजे उत्तर काय पाहिजे? ऑप्शन नंबर 4 हे उत्तर पाहिजे. क्लिअर आहे? चला समजतंय का? बोला फटाफट फटाफट फटाफट. चला आता एक काम करूया, आपला वेळ पण झाला सेशन एंड करण्याचा. सो मी आता एक क्वेश्चन जो आहे तो इथं देऊन जाते, उद्या तुम्ही याचं उत्तर सांगायचं आहे. याचं नाही ऍक्च्युली, हा पण एक क्वेश्चन आहे. कुठे गेला तो क्वेश्चन? ओके ठीक आहे, चालेल. या प्रश्नाचं उत्तर उद्या तुम्ही द्यायचं आहे. तर आपल्याकडे बॅच सुरू आहे, लक्षात ठेवा. मागे सेशनमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे, एवढा अवघड पण क्वेश्चन नाहीये. ठीक आहे, इथून पुढचे क्वेश्चन्स आपण उद्या घेणार आहोत. तर आपल्याकडे मिशन वर्दी नावाची बॅच पण सुरू आहे, त्याच्यामध्ये पोलीस भरतीसाठी 999 रुपयामध्ये इतर महाराष्ट्रातील इतर विद्यार्थ्यांना परचेस करता येईल ही बॅच. इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ॲड्रेस पण दिला आहे, तर दोन्ही ठिकाणी कॉल कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपले ॲडमिशन्स कन्फर्म करू शकता. येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला अतिशय उपयोगाचं ठरेल. यूट्यूब चॅनलला इथे सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्ह सेशन होत असतात तर लाईव्ह सेशन तुम्हाला वेळेवरती बघता येतील आणि सगळे क्वेश्चन्स अटेम्प्ट करता येतील आणि त्यामुळे तुमची खूप चांगली तयारी होणार आहे. तर इथे टेलिग्राम चॅनल दिला आहे, याला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, चॅनल जॉईन करून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये तुमची म्हणजे एक्झामच्या रिलेटेड अपडेट्स आणि बाकी गोष्टी सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळतील. ठीक आहे, तर बाय आत्तासाठी. आता भेटूयात आपण उद्याच्या सेशनमध्ये. अर्धा तासासाठी आपलं हे सेशन असणार आहे, त्याच्यावरती पण नाही त्याच्या खाली पण नाही. ठीक आहे, चलो सेशन कसं होतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. क्वेश्चन्स कसे वाटले, सोपे होते, इझी होते, अवघड होते, कोणासाठी कसे होते आणि तुम्ही किती मार्क मिळवले याचा अनालाइज करा. Okay, bye, thank you.